नमस्कार सर्वांना, कशा आहात? Good morning. छान असं वातावरण आहे. 10:30 10:45 वाजलेले आहेत आत्ता सध्या. काम तसं भरपूर आवरलेलं आहे. पोरी शाळेत गेल्या म्हणजे स्वयंपाक झाला, डबे वगैरे झालं,
पोरं गेली का वरल्या मी थोड्या वेळाने येतो, परवा दिवशी येणार आहे. मी मी येतो की थोड्या वेळाने येतो, मार्किंग करून देतो.
सगळं झालेलं आहे. भांडे वगैरे पण घासून हे झाले तर इथं
हा, म्हणजे काय होईल, आणि सिमेंटवाल्याला केलता फोन पण त्याचा फोन उचलला ना.
ह्यांच्यासाठी पाणी ठेवलंय आंघोळीला.
काय होईल, तिथनं सिमेंटची पिशवी भरून देईल, पण इथे खाली आहे झालं मिस्त्री किती जण आहे?
ते आजारी इथं, त्यांचं काहीतरी कामाचं नियोजन चाललंय.
हा, ती करतील की.
झालं का
पाणी असेल की.
पाणीच ना? बरं वाटतंय का?
हा हा, बरं वाटतंय आता.
बरं वाटतंय?
जरा काय झालं का, रातच्या दरम्यान जरा गरम पाण्याचा ग्लास घेतोय, पितोय. गरम पाणी असं प्यायल्यामुळं जरा बरं वाटते. आणि थोडं लाईटली जेवण केलं, थोडं थोडं जेवण केलं आणि पाणी पिलो नाही. मला सांगितलं एक जणांनी की जेवण कर पण पाणी पिऊ नको. मग पाणी प्यायचं जरा कमी केलं. जेवल्या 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 पाणी पित नाहीत बाळा.
असं नसतं, शरीरातलं पाणी कमी होईल. हां, जेवले जेवले.
हा, पाणी पिऊ नका, एक 15 मिनटं थांबायचं म्हणलं आणि मग पाणी प्यायचं म्हणलं. म्हणून ते तसं प्रक्रिया व्यवस्थित केली की कसं शरीराचं पचन एकदम व्यवस्थित झालं. म्हणजे दुसरं काय नाही, माणूस अहो ठणठणीत असला काय हो करू शकतो मी. हे मी घरी बसणारा माणूस नाही, देवाशपथ तुम्हाला खोटं नाही बोलत. काल अख्खा दिवस झोपलो गोदडे घेऊन. मी कवा जरा घेऊन झोपत नाही दिवसाचं घरात. कालचा दिवस अख्खा घेऊन झोपलो रग. राती अश्विनी म्हणली बाबा दिवसभर झोपलाय म्हणल्यावर आता रातचं कुठला झोपायचा आहे तेव्हा. पण राती मी 9 वाजता झोपलो, कुठं बोलत नाही, 9 साडेनऊला झोपी गेलो रग घेऊन. आणि तर सगळ्या गोष्टीचं सोंग आता येतं पण दुखतं हे अजिबात सोंग. आणि हा, मग जरा मी जर नीट असलो ना मी काय पण करू शकतो.
तुम्हाला पित्त वाढलंय, पित्त वाढलं की झोप येते.
पण मी जर आजारी असलो ना च्या मायला मग माझी मला सुचत नाही, माझं काय चाललंय माझ्या जीवनामध्ये मला समजत नाही. मला कालचा अख्खा दिवस कळत नव्हता. मला कुणाचं फोन आलं, मी कुणाला काय बोललो आणि कुणाबरोबर काय संभाषण केलं, मला आज कळतं की मी कुणाला काय बोललो.
एवढंही होतात का तुम्ही?
हा, एवढं वायबल होतो. पण आता शिक सगळं दिसायला लागले मला. असं का अंधुक अंधुक दिसायचं, आता सगळं क्लिअर दिसायला लागले, मस्त वाटायला लागले आणि भारी मस्तपैकी आता आंघोळ करतो फ्रेशमध्ये, मस्तपैकी बारामतीत जाऊन हिंडून येतो.
बरं, म्हणजे बरं वाटतं ना?
हां, बरं वाटतं.
बरं चला, मी पण माझ्या कामाला लागते. कपडे वगैरे धुवायची राहिलेली इथं धुवून टाकते, ह्यांना पाणी देते. चला तर असू द्या, बाय.